आमदार प्राध्यापक राम शिंदे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत तालुका प्रचार नियोजन बैठक संपन्न वाद मिटला आमचा वाद कौटुंबिक आमच्यातील मिटली मिटलीय सुजय विखे पाटील जामखेड तालुका भाजपा पदाधिकाऱ्यांची प्रचार नियोजन बैठक खासदार सुजय विखे आमदार राम शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली त्यानंतर पत्रकारांशी वार्तालाप करताना राम शिंदे यांनी झालेल्या प्रचार नियोजन बैठकीचा आढावा घेतला राम शिंदे सुजय विखे यांच्या उपस्थितीत तालुका प्रचार नियोजन बैठक संपन्न झाली आहे आमच्यामधला वाद मिटला असल्याचं सर्वांनी जाहीर केलं हा वाद कौटुंबिक होता आमच्यातील भवनकी आता मिटली आहे असं सुजय विखे म्हणाले जामखेड तालुका भाजपा पदाधिकाऱ्यांची प्रचार नियोजन बैठक खासदार सुजय विखे आणि आमदार राम यांच्या उपस्थितीत मंगळवारी पार पडली लोकसभा निवडणुकीला राम हे इच्छुक होते त्यानंतर त्यांचा हा वाद देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टात गेला होता त्यानंतर आज जामखेड तालुक्यातील पदाधिकारी प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते पक्षानं तेरा मार्च रोजी सुजय विखे यांना उमेदवारी घोषित केल्यानंतर आता कसलेही मतभेद उरलेले नाहीत केंद्रीय नेतृत्वानं अपकी बार चारसो पारचा नारा दिला आहे त्यामुळं सुजय विखे यांना विजयी करणं हे सर्वांचं लक्ष आहे नगर दक्षिणेतील सहाही विधानसभा मतदारसंघात आपण विखे यांना जास्तीत जास्त मतध्येक्क्य मिळेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं आहे तुम्ही खूप जुना शब्दप्रयोग प्रयोग आणला पाहिजे लेटर सांगा काहीतरी नाही एकंदरीत आढावा घेतला होता आता एकंदरीत सगळे जे मतभेद होते ते मिटलेत का आणि तुला तुम्ही कामाला देखील लागले अहिल्यानगर सदोतीस या मतदारसंघाचे अधिकृत भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना तेरा मार्च या दिवशी घोषित केल्याच्या नंतर निश्चितच संपूर्ण सहा विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांच्या गाठी भेटी दौरे सुरू आहेत आणि त्या माध्यमातून आज जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची प्रचार नियोजनाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपली आपली मतं मांडली काही व्यूहरचना देखील सांगितल्या काही गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आलेला अनुभव देखील शेअर केला आणि या अनुभवाच्या अनुषंगानं मान्य खासदारांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर समाधान होईल अशी उत्तरं देखील देखील दिली अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही जवळपास तीन तास बैठक झाली आणि या तीन तासाच्या जा बैठकीमध्ये जामखेड तालुक्यामधून पूर्वी मिळालेल्या लीडपेक्षा यावर्षी अधिकच्या प्रमाणामध्ये लीड देण्याचं सुतवाद सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक सुरामध्ये या बैठकीमध्ये काढला निश्चित स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी जो पार्टीचा पक्षाचा आणि नेतृत्वाचा आदेश आहे तो जामखेड तालुक्याच्या कार्यकारिणीने पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी एक सुरामध्ये सांगितलं की आम्ही यावर्षी या पंचवार्षिकला गेल्या वेळेसपेक्षा जास्तीचं मताधिक्य देऊन आपण खासदार डॉक्टर सुधीर वि के पाटला यांना निवडून आलो आमच्यातील वाद हा कौटुंबिक विषय होता त्याची जाहीर वाच्यता होत नसते आमच्या कुटुंबातील जी काही भावनकी होती ती मिटली आहे असं उत्तर खासदार सुजय विखे पाटील यांनी शिंदे नाराज असल्याच्या चर्चेवर विचारायला प्रश्नांना दिलं आहे कसरत कसरत करावी लागत नाही हा भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे की यामध्ये एकदा आमचे नेते माननीय फडणवीस साहेब असतील कुंबोना सगळ्यांचा उद्देश एकच आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्यासाठी सगळेजण एक आहेत आणि सगळेजण एकत्रितपणे त्यांच्यासाठीच पळणार ही भूमिका भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे आणि म्हणून यामध्ये फार काय कष्ट करावे लागतात असंही नाही पण एक खासदार या नात्याने माझी नैतिक जबाबदारी आहे की जर संघटनेमध्ये कुठल्याही प्रकारे समज गैरसमज निर्माण झाले असतील तर ते दूर केले गेले पाहिजेत आणि त्यात ते ते दूर झाले त्याच्यामध्ये शिवसेनेचाही मेळावा झाला आहे तेही सगळे एकत्रित होते तिथंही काही थोडेफार प्रमाणात कार्यकर्ते असतील ज्यांचं आपण मनामध्ये असलेली शंका दूर केली राष्ट्रवादीचं आज अहमद अहिल्यानगर शहराचा मेळावा आहे संध्याकाळी आज आणि चार तारखेला जिल्ह्याचा मेळावा आहे त्यामध्ये खरं पक्षाच्या रचनेमध्ये किती लोक नवीन समाविष्ट झालेत किती नवीन पदाधिकारी आलेत या सगळ्या गोष्टीचा खुलासा शेवटी जो व्यक्ती स्टेजवर येईल तेव्हा त्याची भूमिका तो स्पष्ट होईल आणि मग ती जनतेपुढं आल्यावर त्याच्यापुढं खरं तर कळेल की महायुती म्हणून ते तिन्ही पक्षाचे खरं प्रामुख्याने नेते जिल्ह्यातले कोण आहेत या आता शिवसेनेचं झालं भाजपचं झालं आणि म्हणून आता राष्ट्रवादी राहिलं ते मला वाटतं चार तारखेपर्यंत पर स्पष्ट होऊन जाईल आणि असं वाटतं की मागच्या काही कालावधीमध्ये जिदंजिदं विसंगती दिसत आहे किंबोना जिदंजिदं कळत न कळत लोकांच्या मनामध्ये शंका असतील अशा ठिकाणी बैठका लावून त्या शंका फार मोठ्या नव्हत्या फक्त थोडेफार गैरसमज एवढ्या मोठ्या राजकीय प्रक्रियेमध्ये होतात ते दूर करण्याचं काम संघटनेचं हे लोकप्रतिनिधी या नात्याने माझंही आहे आणि त्यांचं समाधान झाल्यावरच ते खरं चांगल्या पद्धतीने माझ्यासाठी पण काम करू शकतील आणि म्हणून तो आज विषय संपलेला आहे आणि आज आमचं तालुक्यातलं समन्वय जो काही आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांच्या संवेद बैठक जी माननीय पालकमंत्री असल्याने शिंदे सरांची झाली होती त्यानंतर हा समन्वयाचा जो सिलसिला होता तो आज पूर्ण झाला आणि आता संघटन पूर्णपणे मजबूतीने लोकसभेला तयारीला लागलेला आहे ला त्याने जामखेड आणि कर्जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडली त्याचा पहिला टप्पा म्हणून आज जामखेडला माननीय आमचे नेते प्राध्यापक रामजी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बैठक जामखेडला पार पडली उद्या अकरा वाजता कर्जत येथे बैठक आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत यामधल्या कालावधीमध्ये जे काही विषय त्यांच्या मनामध्ये होते त्यांनी त्या बैठकीच्या दरम्यान मांडले आणि ते विषय मांडल्यानंतर त्याचं उत्तर देखील त्यांना एक सकारात्मक देण्यात आलं आणि मग एकजुटीने प्राध्यापक रामजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या उमेदवाराच्या साठी पूर्ण भारतीय जनता पार्टी रामखेड तालुका एकत्रितपणे उभी राहणार आणि अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार कसा निवडून येईल किंवा कसं मागचं अधिक जास्त होईल यासाठी प्रयत्न सगळेजण करतील असं सगळ्यांनी त्या ठिकाणी एक मान्यता दिली मधल्या काळात कार्यकर्त्यांमध्ये जी भावना होती ती बैठकीत मांडली गेली त्यावर सर्वांचं समाधान करून सकारात्मक चर्चा झाली आता एकजुटीनं ज्येष्ठ नेते राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात प्रचार केला जाऊन महायुतीचे उमेदवार म्हणून सर्वांनी जामखेड तालुक्यात मतधिके देण्याची ग्वाही दिली असल्याची माहिती विखे यांनी दिली आहे या नियोजन बैठकीला जामखेड तालुक्यातील पदाधिकारी प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते पक्षानं तेरा मार्च रोजी सुजय विखे यांना उमेदवारी घोषित केल्यानंतर आता कसलेही मतभेद उरलेले नाहीत केंद्रीय नेतृत्वानं अबकी बार चारस पार असा नारा दिला आहे त्यामुळे सुजय विखे यांना विजयी करणं हे सर्वांचं लक्ष आहे नगर दक्षिणेतील सहाही विधानसभा मतदारसंघात आपण विखे यांना जास्तीत जास्त मततिक्की मिळेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं प्रतिनिधी नसीर पाटलांचे पत्रकार अशोक निमुणकर ब्युरो रिपोर्ट न्यूज डेस्क महानगरची लाईफलाईन मेट्रो न्यूज जामखेड